नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त Tukaram Mundhe यांच्या विरोधात अविश्वासाचा ठराव मंजूर करण्यात आला आहे. असं असलं तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून त्यांना अभय मिळण्याची चर्चा आता रंगत आली आहे. त्यामुळे याच पार्श्वभूमीवर शिवसेनेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिला आहे. लोकशाहीत बहुमताला किंमत असते, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उगाचच इरेला पेटू नये, असा इशारा शिवसेनेने शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनाच्या अग्रलेखातून दिला आहे. लोकशाहीचे प्रतिनिधी Tukaram Mundhe यांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. असं असताना मुख्यमंत्र्यांनी लोकशाही प्रतिनिधीच्या मतांचा आदर करून Tukaram Mundhe यांच्यावर कारवाई करावी, असं सामनाच्या अग्रलेखातून म्हटलं आहे. तर त्याचबरोबर सामनाच्या अग्रलेखातून Tukaram Mundhe यांच्या कार्यपद्धतीवर देखील निशाणा साधला आहे. नेमकं सामनाच्या अग्रलेखात काय म्हटलं आहे याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.